नमस्कार माझ्या सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि फ्युचर डॉक्टर्स, डेंटिस्ट अँड आयुर्वेदाचार्य, आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी आपण सर्वात महत्त्वाची एक सिरीज घेऊन येतोय, ते म्हणजे NEET U G दोन हजार चोवीस साली आपल्या महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्मेंटमध्ये असणाऱ्या टोटल जे काही गव्हर्मेंटचे कॉलेजेस आहेत त्यामध्ये एक्केचाळीस कॉलेजेसची संख्या आहे. या सग सगळ्या संख्यापैकी आपण एक सध्या सिरीज चालू करतोय की लास्ट इयरमध्ये दोन हजार प चोवीसमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना कॅटेगरी वाईज किती एस एम एल किंबहुना किती मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला हे लास्ट ॲडमिटेड can कॅन्डिडेटला विद्यार्थ्यांना हे कॉलेज मिळालेलं आहे आणि त्यासाठी किती फीज असू शकते या संदर्भात आज आपण चर्चा करत आहे. वास्तविक याच सर्व प गोष्टीसोबतच आजचा जो विषय आहे, फार न वेळ घालवता महत्त्वाच्या विषयावरती येऊया. आजचं जे कॉलेजचं नाव आहे ते म्हणजे गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज जळगाव. या कॉलेजची स्थापना दोन हजार अठरा साली झालेली आहे, म्हणजे आता हे जवळपास सातवं वर्ष आपल्या हे कॉलेजचं आहे. एक लाख सत्तावन्न हजार शंभर एवढी फीज आहे. या ठिकाणी M B B S government अशा प्रकारची डिग्री आपल्याला मिळते. सिव्हिल हॉस्पिटलच्या कॅम्पस, जिल्हापेठ, नियर पांडे चौक, सिद्धी कॉलनी रोड, जळगाव या ठिकाणी हे कॉलेज स्थित आहे. हे सुद्धा जळगाव हे वीस ते पंचवीस नंबरचं कॉलेज रँकिंग वाईज राहत आहे. गव्हर्मेंटमध्ये मेडिकलमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी आपल्या सर्व विद्यार्थ्यांची इच्छा असते. आपण जास्त न वेळ घालता कटऑफवरती जाऊया. राऊंड वन टू थ्रीमध्ये ओपन कॅटेगरीनुसार आपण पाहायला गेलं तर मी तुम्हाला जे काही कट ऑफ सांगणार आहे त्यामध्ये मेरिट आहे आणि कंसामध्ये तुम्हाला त्याचा एस एम एल म्हणजे तुमचा राज्यातील तुमचा कितवा क्रमांक आहे हे दिलेलं आहे. ओपन कॅटेगरीसाठी सहाशे पन्नास, सहाशे पन्नास आणि सहाशे सेहेचाळीस रिस्पेक्टिव्हली तिन्ही राऊंडचा कट ऑफ राहिला आहे. त्या ठिकाणी तेवीसशे त्र्याऐंशी एवढा एस एम एल असला पाहिजे असला पाहिजे. फिमेल कॅन्डिडेटसाठी तोच सहाशे पन्नास, सहाशे सत्तेचाळीस आणि सहाशे सत्तेचाळीस तेवीसशे चोपन्न एवढा एस एम एल आहे. ई डब्ल्यू एस या कॅन्डिडेटसाठी चार सहाशे बावीस, सहाशे बावीस आणि सहाशे एकवीस असा कट ऑफ राहिला आहे आणि फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र सहाशे तेवीस, सहाशे सत्तावीस आणि सहाशे वीस तिन्ही राऊंडचा कट ऑफ आहे. ओ बी सी किंवा एस बी सी कॅटेगरीसाठी आपल्याला सहाशे त्रेचाळीस मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला जनरल कॅन्डिडेटसाठी आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र सहाशे चाळीस मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला या ठिकाणी ॲडमिशन मिळालेलं आहे. या ठिकाणी हिली एरियासाठी सुद्धा चारशे बेचाळीस मार्क्सला या ठिकाणी मिळालेलं आहे. एस सी बी सी या कॅटेगरीसाठी आपल्याला चा सहाशे चाळीस, सहाशे चाळीस आणि सेमच सहाशे चाळीस असा कट ऑफ राहिलेला आहे. फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र तो सहाशे एक्केचाळीस सर्वात कमी cut off S C B सीसाठी राहिला आहे.
एन टी वन या कॅटेगरीसाठी पहिल्या राऊंडमध्ये पाचशे एकोणनव्वद मार्क्सला हे कॉलेज जळगावचं गव्हर्मेंट कॉलेज मिळालेलं होतं, ते आपल्याला कंटिन्यू झालं. मात्र राऊंड टू आणि थ्रीमध्ये या ठिकाणी एकही सीट उपलब्ध नव्हतं. त्याचबरोबर एन टी बीसाठी पहिल्याच राऊंडमध्ये सहाशे तीन मार्काला फिमेल कॅन्डिडेटला कट ऑफ राहिलेला आहे. एन टी सी या कॅटेगरीसाठी सहाशे तीस मार्क असणाऱ्या आणि फिमेल कॅन्डिडेटला सहाशे बावीस मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं आहे. एन टी डी कॅटेगरीमध्ये तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ हा सहाशे एक्केचाळीस राहिला आहे आणि फिमेल कॅन्डिडेटमध्ये सहाशे बेचाळीसचा कट ऑफ राहिलेला आहे. एस सी कॅन्डिडेटसाठी आपण पाहायला गेलं तर पाचशे अठ्ठावन्न मार्काच्या शेवटच्या विद्यार्थ्याला जनरलमधून एस सी कॅटेगरीला मिळालेला आहे आणि फिमेल कॅन्डिडेटला मात्र सहाशे पाचशे बासष्ट मार्क्सला हे कॉलेज मिळालेलं आहे. एस टी कॅटेगरी म्हणजे शेड्यूल्ड ट्राईब्समध्ये पहिल्या राऊंडमध्ये चारशे चाळीस, दुसऱ्या राऊंडमध्ये चारशे पन्नास, मात्र फिमेल कॅन्डिडेट्समध्ये मात्र चारशे चाळीस एवढा कट ऑफ राहिलेला आहे. आता बघा पी डब्ल्यू डीसाठी या ठिकाणी मात्र अगदी एकशे त्रेपन्न मार्क्सला सुद्धा हे कॉलेज मिळालेलं आहे. त्याचबरोबर एकशे अडोतीस मार्काला सुद्धा हे कॉलेज मिळालं आहे. हिली एरियासाठी सुद्धा सेमच कट ऑफ राहिलेला आहे. ऑल इंडिया कोट्यामध्ये ओपन कॅटेगरीला मात्र सहाशे साठ, ओ बी सीसाठी सहाशे अठ्ठावन्न, ई डब्ल्यू एससाठी सहाशे छप्पन्न, एस सीसाठी पाचशे चौऱ्याहत्तर आणि एस टीसाठी मात्र पाचशे साठ असा कट ऑफ राहिलेला आहे. डिफेन्स वनसाठी सहाशे सोळा, डिफेन्स टूसाठी पाचशे एक्क्याण्णव आणि डिफेन्स थ्रीसाठी सहाशे बत्तीस एवढा कट ऑफ या ठिकाणी आहे. सर्वात महत्त्वाचा टॉपिक या ठिकाणी मात्र सर्व फिमेल कॅन्डिडेटचं ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे, open, E W S, O B C, S E B C आणि V J N T one two three या सर्वांसाठी एक लाख सत्तावन्न हजाराची फीज आपल्याला या ठिकाणी सतरा हजार रुपये एवढी होते, त्यामध्ये हॉस्टेलसहित इन्क्लूड होते. मेल कॅन्डिडेटसाठी ओ बी सी आणि त्याचबरोबर एस बी सी आणि V J N T one two three या कॅन्डिडेटसाठी आपल्याला या ठिकाणी नऊ हजार रुपये एवढी फीज आणि हॉस्टेल मेससहित आपल्याला पंधरा ते सतरा हजार रुपये भरावे लागणार आहे मेल आणि फिमेल सर्वांसाठी. त्याचबरोबर ओपन कॅन्डिडेटला या ठिकाणी एक लाख सत्तावन्न हजार रुपये फीज आहे. त्याचबरोबर ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी कॅन्डिडेटच्या मेल कॅन्डिडेटसाठी आपल्याला या ठिकाणी पासष्ट हजार ते बहात्तर हजारापर्यंत आपल्याला फीज भरावी लागणार आहे. एस सी कॅन्डिडेटसाठी चार हजार शंभर हॉस्टेल मेस आणि सतराशे रुपये फीज आणि इतर डिपॉझिट मिळून आपल्याला सात ते आठ हजार रुपयामध्ये टोटल एक वर्षाचा अभ्यासक्रम हॉस्टेलसहित आपल्याला मिळणार आहे. एकंदरीत आपल्यासमोर गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज जळगाव या संदर्भातला व्हिडिओ मी सांगण्याचा मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आपण जे सर्व कट ऑफ पाहिले त्या कट ऑफच्या शेजारी आपण सर्व प्रकारच्या कॉलेजच्या संदर्भातला असणारा एस एम एलसुद्धा दिला आहे, ते तुम्हाला उपयोगी येऊ शकतो. आपला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आपल्या बुक्स परचेस करायचं असेल तरीसुद्धा आपलं हे दिलेलं बुक आहे, तुम्ही परचेस करू शकता. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा हा व्हिडिओ संपवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.